म्हणतात की वकील आणि डॉक्टर यांच्यापासून काहीच लपवून न ठेवता सर्वच्या सर्व बाबी व्यवस्थितरित्या सांगितल्या पाहिजेत की जेणेकरून आपल्या समस्येचे निदान होऊन जाईल. आणि निश्चितच अनेक व्यक्ती ज्यावेळेस आमच्याकडून सल्ला घेताना किंवा एखादी केस वगैरे दाखल करताना काही बाबी किंवा त्या व्यक्तीची केस आम्हाला सांगत असते, ती परिपूर्ण अशी असावी लागते. कारण ज्यावेळेस सल्ला घेण्यासाठी किंवा आपली केस दाखल करण्या अगोदर एखादी व्यक्ती खरी घडलेली वस्तुस्थिती सांगते, त्यावेळेसच वकील साहेब त्या व्यक्तीची केस व्यवस्थितपणे आणि सर्व त्या बाबी नमूद करून कोर्टामध्ये मांड दाखल करतील आणि आपल्या केसचा खरा प्रवास येथूनच सुरू होतो. त्यामुळे आपण एखादी केस दाखल करण्या अगोदर किंवा सल्ला घेण्या अगोदर वकील साहेबांना आपली केस कशी समजावून सांगितली पाहिजे याच बाबतीमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. ज्यावेळेस एखादी व्यक्ती आपल्या वकील साहेबांना आपली केस समजावून सांगते त्यावेळेस वकील साहेबांचे डोके सुपर कॉम्प्युटरसारखे चालते. जसे की एखादी व्यक्ती आम्हाला सांगते की मी एक जमीन खरेदी घेतलेली होती आणि त्या जमिनीच्या मालकाच्या वारसांमध्ये त्यांची मुलगीही होती. मग आम्ही विचार करतो की चला हा विषय मुलीच्या वाटपाबाबतचा दिसतोय, म्हणजेच हिंदू वारसा कायद्यामधील आलेल्या दोन हजार पाच सालच्या दुरुस्तीचा हा विषय आहे. पुन्हा ती व्यक्ती पुढे सांगते की त्या व्यक्तीची मुलगी अविवाहित मयत झाली, परंतु तिचा भाऊ आमच्या खरेदीच्या जमिनीच्या वहिवाटीस अडथळा करत आहे. मग आम्हाला वाटते की या विषयामध्ये समोरील पार्टीविरुद्ध मनाई घेणे आवश्यक आहे, म्हणून आमच्या मनात लगेचच स्पेसिफिक रिलीफ ॲक्टमधील कलमे येतात. मग आता यामधील पहिला महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की तुमचा विषय काय आहे हे अगोदर एका वाक्यात सांगा. जसे की वकील साहेब आम्हाला वाटप करून घ्यायचे आहे, आम्हाला अमुक या व्यक्तीविरुद्ध स्टे घ्यायचा आहे किंवा आम्हाला रस्ता मागायचा आहे, असा जो काही तुमचा मुद्दा असेल तो निश्चितच एका वाक्यात अगोदर सांगितले पाहिजे. आणि त्यानंतर आपण आपल्या केसचे बॅकग्राऊंड म्हणजेच इतिहास सांगितला पाहिजे, कारण वकिलांची बुद्धी तुम्ही सांगत असलेल्या बाबींबाबत ज्या त्या कायद्यामधील तरतुदींकडे नेत असते. जसे की समजून चालू आहेत की अगोदर एका वाक्यात तुमची अडचण न सांगता संपूर्ण केसचे बॅकग्राऊंड सांगायला लागला. जसे की एखादी व्यक्ती सांगते की माझा विवाह दोन हजार एकोणीस साली झाला होता, मग आमचे मन सांगते की विषय वैवाहिक म्हणजेच घटस्फोटाचा वगैरे दिसतोय. त्यानंतर पुढे ती व्यक्ती सांगते दोन हजार चोवीसमध्ये आम्ही दोघांनी मिळून दहा एकर जमीन घेतली. मग आता आमचे मन घटस्फोटाचे स्टेशन सोडून त्याची गाडी प्रॉपर्टीशी संबंधित कायद्यांकडे आणते आणि त्या दहा एकर जमिनीमध्ये शेजारील व्यक्तीने दोन तीन गुंठे अतिक्रमण केलेले आहे. आता आम्हाला असे वाटते की हा विषय अतिक्रमण काढून मिळण्यासाठी कोर्टामध्ये दावा दाखल करण्यासंबंधीचा आहे. पुढे ती व्यक्ती सांगते की अतिक्रमण करणाऱ्याला त्याबाबत विचारणा केली असता त्याने आम्हाला एकत्रीकरण योजनेमध्ये त्याचे नावे आमच्या जमिनीपैकी पाच गुंठे जमीन लागलेबाबतचा एकत्रीकरण योजनेचा उतारा दाखवला. मग अतिक्रमण सोडून आमचे मन लगेच एकत्रीकरणाच्या दुरुस्तीकडे गेले. परंतु या ठिकाणी या व्यक्तीने हे अगोदर सांगितले असते की आमचा एकत्रीकरण योजनेविरुद्धचा विषय आहे आणि केसची हिस्ट्री अमुक अशी आहे, तर फक्त एकच कायद्यावर व्यवस्थितरित्या फोकस करता येतो. सांगायचे तात्पर्य एकच आहे की वकील साहेबांना निश्चितच आपली संपूर्ण केस तुम्ही सांगा, परंतु संपूर्ण केस आणि केसचा इतिहास सांगण्याअगोदर तुम्हाला कशाविषयीची दाद मागायची आहे ते स्पष्टपणे सांगा, जेणेकरून तुमची केस समजण्यास आणखीन सोपी होऊन जाते. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अनेक लोक आमच्याकडे येऊन त्यांची इमोशनल स्टोरी सांगत असतात. जसे की एखाद्या व्यक्तीस आम्हाला असे सांगायचे असेल की मी अमुक एखादा प्लॉट खूप कष्टाने वगैरे घेतलेला आहे. मग हे सांगताना ती व्यक्ती सांगत असते की मी दिवस रात्र कष्ट केले, मी रात्री एक वाजेपर्यंत काम करायचो, उपाशी वगैरे राहायचो, पुन्हा पहाटे काम करायचो, असे करून पैसे कमवले आणि हा प्लॉट घेतलेला होता. परंतु आता जमीन मालकाची बहीण या प्लॉटवर कब्जा आणि मालकी सांगत आहे, मला खूप टेन्शन आले आहे वगैरे भावनिक गोष्टी सांगत असतात. परंतु एक गोष्ट येथे ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की कोर्ट कारवाई किंवा कोर्टाचे कामकाज किंवा वकिलांची मानसिकता इमोशनल बाबींवर चालत नाही. त्यामुळे आपणास आपल्या वकिलांना ज्या काही बाबी सांगायच्या आहेत त्या बाबी आपण इमोशनली किंवा कोणत्याही भावनेच्या भरात न सांगता मुद्देसूदपणे तसेच व्यवस्थितरित्या आणि कोणत्याही दडपणाशिवाय सांगितली पाहिजे, जेणेकरून आपण आपली केस आणि केसचा विषयवस्तू अधिक परिणामकारकरित्या सांगू शकतो की ज्यामुळे आपले वकील साहेब आपली केस कोर्टासमोर व्यवस्थितरित्या मांडू शकतील आणि आपले केस जिंकण्याचे चान्सेस खूप वाढून जातात. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा हा देखील असतो की आपण वकील साहेबांबरोबर आपल्या केसबाबत चर्चा करत असताना आपण आपल्या केसची जी खरी वस्तुस्थिती आहे ती वकील साहेबांना सांगितली पाहिजे. जसे की एखादी व्यक्ती आपली केस सांगत असताना आपल्या बाजूने ज्या बाबी पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक आहे त्याच बाबी वकील साहेबांसमोर मांडतात. परंतु माझे मत असे आहे की आपल्या सकारात्मक बाबी तर तुम्ही वकील साहेबांना सांगाच, परंतु आपल्या नकारात्मक बाबी किंवा विरुद्ध पार्टीच्या सकारात्मक बाबी देखील आपण निश्चितच सांगितल्या पाहिजे. यामुळे एक फायदा हा होतो की वकील साहेबांना केसमधील गुणावगुणांचा विचार करून त्या अनुषंगाने आपली केस मांडताना या बाबीचा एक प्रकारे फायदा होतो. आणखीन एक आणि शेवटचा मुद्दा असा असतो तो म्हणजे आपल्या केस संदर्भाने आपणाकडे काही पुरावा असेल किंवा एखादा साक्षीदार असेल तर त्याबाबतही सविस्तर खुलासा आपण आपल्या वकील साहेबांसमोर केला पाहिजे. कारण होते काय की आपणाकडे काही पुरावा असेल किंवा आपल्या केसला पाठिंबा मिळेल अशी साक्ष देणारा एखादा साक्षीदार असेल तर निश्चितच आपण त्याबाबत वकील साहेबांना माहिती दिली पाहिजे, जेणेकरून त्या बाबीचा फायदा आपल्या वकील साहेबांना केस मांडताना होऊन जातो. आता हा फायदा कसा होईल हे आपण एका उदाहरणाच्या साहाय्याने समजावून घेऊयात. समजून चालूयात की रमेशने सुरेश विरुद्ध मालकी हक्काचा जाहीर ठराव मिळावा यासाठी असा दावा दाखल करायचा आहे आणि या दाव्यामध्ये रमेशची वहिवाट त्या ठिकाणी आहे ही बाब सिद्ध करण्याची आहे. अशा वेळेस समजा रमेशची वहिवाट सिद्ध करण्यासाठी किंवा त्याबाबत साक्ष देण्यासाठी रमेशच्या शेतीच्या लगतचा बांधकरी तयार असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या केसबाबत चर्चा करताना रमेशने तसे वकील साहेबांना कल्पना दिली पाहिजे, जेणेकरून रमेशची केस त्या साच्यामध्ये बसवणे वकिलांना आणखीन सोपे होऊन जाते. आणि अशा प्रकारे आपण आपल्या वकिलांना आपली केस समजून सांगितली की आपली केस व्यवस्थितरित्या कोर्टासमोर मांडली जाते आणि ही आपली पूर्वतयारी निश्चितच आपणास आपली केस जिंकण्यास मदत करत असते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण वकील साहेबांना माहिती देत असताना कशा पद्धतीने माहिती द्यावी याबाबत सविस्तर माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.